लोणंद नगरपंचायतीत कोट्यवधींचा अपहार, उपोषण आणि जलसमाधीचा इशारा. लोणंद नगरपंचायतीच्या वतीने दलित वस्ती सुधारणा योजनेत कोट्यवधी रुपयांचा निधी हडप झाल्याचा जिल्हाधिकारी सातारा यांना दिलेल्या निवेदनात गणेश दनाने, सागर खरात यांनी केला आहे. जिल्हाधिकारी आणि सहाय्यक आयुक्त समाज कल्याण सातारा यांच्याकडे पुराव्यासह तक्रार अर्ज दाखल करून अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. त्या निषेधार्थ एकोणतीस सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दोन दिवसाचे उपोषण करण्यात येणार असून न्याय न मिळाल्यास एक ऑक्टोबर रोजी अकरा वाजता पाडेगाव नीरा उजवा कालव्यात जलसमाधी आंदोलन करण्यात येणार असल्याचं गणेश तनाने यांनी प्रसिद्धीपत्रकात म्हटलेलं आहे. D S P news live Lonand प्रतिनिधी दिलीप वाघमारे.
मी यशवंत उर्फ गणेश निवृत्ती दनाने, माहिती अधिकार कायदा जनजागृती अभियान केंद्र खंडाळा तालुका अध्यक्ष. मी प्रॉपर लोणंदचा असून लोणंद नगरपंचायत लोणंद यांच्या माध्यमातून जो लोकशाहीर अण्णाभाऊ साठे दलित वस्ती सुधार योजना जो सरकारकडून निधी येतो, त्या सरकारी निधीमध्ये बऱ्याच मोठ्या रुपयांची अफरातफर झाल्याचा संशय आहे. बरीच कामं बोगस स्वरूपाची झालेली आहेत. निधीचं हस्तांतरण जे झालेलं आहे ते चुकीच्या पद्धतीनं झालेलं आहे. म्हणजे ज्या ठिकाणी दलित वस्तीतील एकही दलित ज्या ठिकाणी राहायला अस्तित्वात नाहीये अशा ठिकाणी ह्या दलित वस्ती सुधार योजनेतला निधी त्या ठिकाणी कामासाठी वापरलेला आहे. म्हणजे जवळजवळ सत्तर टक्के लोणंदचा विकास हा दलित वस्ती सुधार योजनेतून झालेला दिसून येतोय. तर त्या अनुषंगानं काल जिल्हाधिकारी सो सातारा यांना याबाबत मी निवेदन दिलेलं आहे की या भ्रष्ट कामकाजाची आणि या निधीच्या अफरातफराची जी काय असेल ते चौकशी समिती गठीत करून संबंधितांवर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा. त्यामध्ये लोणंद नगरपंचायतीतील जे काही दहा वर्षापासून कार्यरत अधिकारी कर्मचारी आहेत, ज्यांच्या माध्यमातून लाल फितीचा कारभार चालू आहे, अशा अधिकाऱ्यांची मालमत्तेची चौकशी करून त्यांच्या कामकाजाची चौकशी करून विभागीय म्हणजे विभागाच्या बाहेर त्यांची बदली करण्यात यावी. जर या माझ्या निवेदनावरती कारवाई न झाल्यास मी दोन दिवस म्हणजेच एकोणतीस तारखेला जिल्हाधिकारी कार्यालय सातारा या ठिकाणी दोन दिवसाचं आमरण उपोषण करणार आहे. आणि तिसऱ्या दिवशी दोन दिवसात जर कारवाई न झाली किंवा मला माझ्या प्रश्नांची उत्तरं जर नाही मिळाली, चौकशी समिती न गठीत झाल्यास मी तिसऱ्या दिवशी आपल्या पाडेगाव हद्दीच्या कॅनॉलमध्ये जलसमाधी आंदोलन करणार आहे. त्या संबंधित प्रशासन जबाबदार आहे. तसेच सुंदरनगर प्रभाग क्रमांक सतरामध्ये एका खाजगी इमारतीमध्ये नगरपंचायतीचा लाखो रुपयांचा निधी चुकीच्या पद्धतीनं ठरांतर करण्यात आलेला आहे.
तर नियमानुसार सदर सार्वजनिक वहिवाट ही नगरपंचायतीच्या नावावर जोपर्यंत होत नाही, जोपर्यंत नगरपंचायतीचा हक्क त्या मालमत्तेवर येत नाही, तोपर्यंत नगरपंचायतीनं त्या ठिकाणी विकास कामं करणं अपेक्षित नव्हतंच. तरी पण आपल्या अधिकार पदाचा बळाचा गैरवापर करून आर्थिक आमिषापोटी त्या ठिकाणी ते पेवर ब्लॉक वगैरे टाकण्यात आलेलं आहे. त्यास माझा कडकडून विरोध आहे आणि याही प्रकरणाची चौकशी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी करावी अशा मागणीसाठी मी एकोणतीस तारखेला कलेक्टर ऑफिस सातारा या ठिकाणी मी उपोषणाला बसणार आहे. तरी तत्पूर्वी प्रशासनाने याची गंभीर दखल घ्यावी आणि सदर प्रकरणाची चौकशी तात्काळमध्ये लावावी एवढीच मागणी आपल्या व्हिडिओ चॅनलच्या माध्यमातून, या न्यूज चॅनलच्या माध्यमातून. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.